मित्रांनो, व्हिडिओचा थंबनेल बघून तुम्ही या व्हिडिओवर जर आला असतील म्हणजे नक्कीच तुम्हाला Apprenticeship करायची असेल किंवा एका अप्रेंटिसशिपच्या शोधात तुम्ही असाल, म्हणजे नक्कीच तुमचा I T I complete झालेला आहे. I T I complete झाल्याच्या नंतर आपण अप्रेंटिसशिपची योग्य संधी शोधत असतो. मग प्रत्येक विद्यार्थ्याला प्रश्न निर्माण होतो की आपण कोणत्या ठिकाणावर Apprenticeship करावी, म्हणजे कशा पद्धतीने करावी, काय त्याचं महत्त्व असतं आणि ज्या पद्धतीने तुम्ही थंबनेलवर रक्कम पाहिलेली आहे ते पगाराच्या व्यतिरिक्त कशी पेमेंट मिळेल यासाठी शासनाची जी योजना आहे त्या योजनेविषयी आज आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. आजपर्यंत खूप साऱ्या विद्यार्थ्यांना याचे बेनिफिट सुद्धा मिळालेले आहे आणि अजूनही ही योजना चालू आहे. तर त्याच्या मनामध्ये प्रश्न येतो की ही योजना नेमकी काय आहे, कशा पद्धतीने याचा लाभ मिळतो, काय प्रोसेस असते, या स्कीम मध्ये बेनिफिट मिळण्यासाठी तुम्हाला कोणकोणता क्रायटेरिया आहे जे कंप्लीट करणं गरजेचं आहे, जाणून घेऊया या आजच्या डिटेल व्हिडिओमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे Shaikh sir, I T I Shaikh sir या आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर जाणून घेऊया महाराष्ट्र शासनाने सुरू केलेल्या या आपल्या I T I pass प्रशिक्षणार्थ्यांसाठी या योजनेची संपूर्ण माहिती. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण मी अशाच प्रकारच्या आपल्या I T I pass प्रशिक्षणार्थ्यांपर्यंत महत्त्वाची माहिती घेऊन येत असतो. चला तर मग आजच्या डिटेल व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, ज्या वेळेस आपला I T I complete होतो, कंप्लीट झाल्याच्या नंतर प्रत्येकाला असं वाटत असतं की आता आपण नेमकं काय करायला पाहिजे. संपूर्ण ऑप्शन आहे त्या विद्यार्थ्याकडे की तो एखादा पर्याय निवडून आपलं भविष्य घडू शकतो. पण खूप साऱ्या विद्यार्थी I T I झाल्याच्या नंतर अप्रेंटिसशिपचा पर्याय निवडतात. तर या अप्रेंटिसशिपचा आपण ज्यावेळेस विचार करतो त्यावेळेस प्रत्येकाच्या मनामध्ये प्रश्न येतो की आपण कोणत्या ठिकाणाहून Apprenticeship करायला पाहिजे आणि कुठून करायला पाहिजे. काही जण म्हणतात गव्हर्नमेंटचे Apprenticeship करायला पाहिजे आणि काही जण म्हणतात प्रायव्हेटचे Apprenticeship करायला पाहिजे. असे प्रत्येकाच्या मनामध्ये प्रश्न निर्माण असतात. पण जी मी आज तुम्हाला ज्या स्कीम बद्दल सांगणार आहे ती महाराष्ट्र शासनाने तीन जून दोन हजार एकवीसच्या नंतर Apprenticeship कंप्लीट करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही योजना लागू केलेली आहे. तीन जून दोन हजार एकवीसच्या नंतर ज्या ज्या विद्यार्थ्यांची Apprenticeship झाली आहे अशा सर्व विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळतो. म्हणजेच तीन जून दोन हजार एकवीसच्या नंतर आणि अजूनही कंटिन्यू ही योजना अजूनही कंटिन्यू चालू आहे, बंद झालेली नाही. जी स्टार्टिंग झाली होती ती तीन जून दोन हजार एकवीसच्या नंतर पासून विद्यार्थी ज्यांची Apprenticeship कंप्लीट आहे असे सर्व विद्यार्थी या योजनेमध्ये लाभ घेऊ शकतात आणि आजच्या घडीला ज्यांची Apprenticeship चालू आहे अशाही सर्व विद्यार्थ्यांना याचा लाभ मिळतो. महाराष्ट्र शासनाच्या या योजनेचं नाव आहे एम ए पी एस, त्यालाच म्हणतो आपण महाराष्ट्र Apprenticeship प्रमोशन स्कीम. ही तीन जून दोन हजार एकवीसच्या नंतर Apprenticeship करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही योजना लागू केलेली आहे. आता या योजनेअंतर्गत प्रत्येक विद्यार्थ्याला ज्यांची Apprenticeship कंप्लीट झाली आहे किंवा आज घडीला चालू आहे अशा सर्व विद्यार्थ्यांना जर तुम्ही एका वर्षाची Apprenticeship करत असाल तर तुम्हाला बेचाळीस हजार रुपयाचा एक्स्ट्रा मानधन देण्यात येतं. जर तुम्ही दोन वर्षाची Apprenticeship करत असाल तर तुम्हाला चौऱ्याऐंशी हजारचं एक्स्ट्रा मानधन देण्यात येतं आणि जर तुम्ही तीन वर्षाचे जरी अप्रेंटिसशिप करत असाल तर तुम्हाला जवळपास एक लाख सव्वीस हजारच्या जवळपास तुम्हाला एक्स्ट्रा मानधन दिलं जातं. आता हे जे स्कीम आहे या स्कीममध्ये जे तुम्हाला कंपनी प्रोव्हाइड करते पेमेंट ते सुद्धा मिळणारच आहे. त्या पेमेंटच्या व्यतिरिक्त तुम्हाला हे जे काय तुम्हाला अमाऊंट मी सांगितली त्या पद्धतीनं तुम्हाला या महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत आपल्या अप्रेंटिसशिप करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी लागू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत आजपर्यंत लाखो विद्यार्थ्यांना याचा लाभ मिळालेला आहे आणि अजूनही आपल्या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना याची माहिती नाही. ज्या विद्यार्थ्यांना माहिती आहे त्या विद्यार्थ्यांनी तर आता क्लेम केलेला आहे, त्यांचे पैसे सुद्धा जवळपास आलेले आहेत आणि काही आज जणांचे अजून येणं बाकी आहे. या योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला काय क्रायटेरिया लावण्यात आलेला आहे. तर सर्वात महत्त्वाचं आहे तीन जून दोन हजार एकवीसच्या नंतर तुमची अप्रेंटिसशिप कंप्लीट हवी किंवा आज घडीला तुमची अप्रेंटिसशिप ही चालू असली पाहिजे. म्हणजे ही योजना I T आयच्या नंतर अप्रेंटिसशिप करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी लागू करण्यात आलेली आहे. त्या जर कोणी डिप्लोमा अप्रेंटिसशिप करत असेल तर त्यांनाही यामध्ये लाभ देण्यात येतो. महत्त्वाचं यामध्ये एकच आहे, तुमची अप्रेंटिसशिप ही एन ए पी एस कॅटेगरीमधून जायला पाहिजे. एन ए पी एस अंतर्गत जर तुमचा कॉन्ट्रॅक्ट जनरेट झाला तर अशा सर्व विद्यार्थ्यांना या स्कीमचा लाभ मिळतो. या स्कीम अंतर्गत तुम्हाला महाराष्ट्राचा विद्यार्थी असणं गरजेचं आहे, म्हणजे तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असणं गरजेचं आहे. आणि त्यातल्या त्यात महत्त्वाचं म्हणजे या योजनेअंतर्गत तुम्हाला जर लाभ हवा असेल तर तुम्ही महाराष्ट्रामधूनच अप्रेंटिसशिप करणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ एखादा कॅन्डिडेट रेल्वेमधून जर अप्रेंटिसशिप करत असेल आणि तो महाराष्ट्रामधून अप्रेंटिसशिप करत असेल, म्हणजे तो जो ज्या ठिकाणी काम करतो ती लोकेशन महाराष्ट्रामध्ये असेल तरीही त्याला लाभ मिळतो. पण दुसरा विद्यार्थी तो सेम रेल्वेमध्ये काम करतो पण तो महाराष्ट्राच्या बाहेर कामाला आहे, म्हणजे त्याला हा लाभ मिळू शकणार नाही. म्हणजे बेसिक क्रायटेरिया जो आहे तुम्हाला तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असणं गरजेचं आहे आणि दुसरं महत्त्वाचं आहे तुम्ही महाराष्ट्रामधूनच अप्रेंटिसशिप करणं गरजेचं आहे. हे दोन मुख्य कारणं आहेत आणि तुम्ही एन ए पी एस अंतर्गतच अप्रेंटिसशिप करणं गरजेचं आहे. या तीन जर क्रायटेरिया जर तुम्ही जर कंप्लीट करत असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ हा मिळू शकतो. तर या योजनेसाठी याला शॉर्ट फॉर्म म्हटलं जातं एम ए पी एस, म्हणजे महाराष्ट्र अप्रेंटिसशिप प्रमोशन स्कीम. या योजनेअंतर्गत प्रत्येक विद्यार्थ्याला जे I T आयच्या नंतर अप्रेंटिसशिप करेल, म्हणजे एन ए पी एस अंतर्गत अप्रेंटिसशिप करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला हा वर्षाचा बेचाळीस हजार किंवा चौऱ्याऐंशी हजार किंवा एक लाख सव्वीस हजार पर्यंत सुद्धा लाभ मिळू शकतो. या योजनेमध्ये लाभ मिळवण्यासाठी तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असणं गरजेचं आहे आणि महाराष्ट्रामधून अप्रेंटिसशिप करणं गरजेचं आहे आणि तीन जून दोन हजार एकवीसच्या नंतर तुमची अप्रेंटिसशिप कंप्लीट झाली तरी तुम्हाला लाभ मिळणार आहे आणि आता चालू असेल तरीही तुम्हाला लाभ मिळणार आहे. तर असे एक बेसिक क्रायटेरिया आहे ज्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना महाराष्ट्र अप्रेंटिसशिप प्रमोशन स्कीम या नावानं महाराष्ट्र शासनाची एक चांगली योजना आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक विद्यार्थ्याचा यामध्ये बेनिफिट मिळतो. आता यामध्ये अप्लाय कशा पद्धतीनं करायचं? अप्लाय करण्यासाठी मित्रांनो ज्या पद्धतीनं तुम्हाला सांगितलं आता मी एन ए पी एस मध्ये कॉन्ट्रॅक्ट जनरेट होतो तुमचा, ज्यावेळेस तुम्ही अप्रेंटिसशिपला जाता, अप्रेंटिसशिपला गेल्याच्या नंतर जो तुमचा कॉन्ट्रॅक्ट जनरेट होतो, कॉन्ट्रॅक्ट जनरेट झाल्याच्या नंतर तुम्हाला तो कॉन्ट्रॅक्ट फॉर्म अपलोड करावा लागणार आहे, त्यानंतर डोमासाईल सर्टिफिकेट अपलोड करावं लागणार आहे, त्यानंतर तुमचे बँकेचे स्टेटमेंट लागणार आहेत. आता बँकेचे स्टेटमेंट कोणते लागणार आहे, ज्या अकाउंटमध्ये तुमची अप्रेंटिसशिपची पेमेंट ही जमा झाली आहे असे सर्व बँकेचे स्टेटमेंट आहे ते तुम्हाला अपलोड करावं लागणार आहे. आता यामध्ये दोन प्रकारे क्लेम केला जातो, एक मंथली टाईप असतो आणि एक इयरली टाईप असतो. म्हणजे जर तुमची अप्रेंटिसशिप आता जर स्टार्ट असेल, चालू असेल तर तुम्ही यामध्ये मंथली क्लेम करू शकता. इयरली क्लेमसाठी जर जो काय क्रायटेरिया आहे तर तुम्हाला त्यामध्ये प्रत्येक मंथमध्ये सहा हजार सहाशे सदुसष्ट पेक्षा जर वर पेमेंट जर जमा होत असेल तर तुम्हाला इयरली क्लेम हा करता येतो. जर तुमची अप्रेंटिसशिप संपलेली आहे आणि तुम्हाला प्रत्येक महिन्यामध्ये सहा हजार सहाशे सदुसष्ट पेक्षा जर पेमेंट कमी आला असेल तर तुम्हाला मंथली क्लेम करावा लागणार आहे. आता इयरली आणि मंथली म्हटल्याच्या नंतर प्रत्येक विद्यार्थ्याला असा प्रश्न येतो की इयरलीचे पैसे हे एकदाच मिळतात हे प्रत्येकालाच माहीत आहे, पण मंथलीचे क्लेम हे प्रत्येक महिन्याला मिळतात का? असं नाही मित्रांनो. जरी तुम्ही मंथली क्लेम केला तरी त्याचे पैसे तुम्हाला वन टाइम मध्ये मिळू शकतात किंवा सहा महिन्याचे, चार महिन्याचे असे पैसे तुम्हाला मिळू शकतात. ज्या पद्धतीने गव्हर्नमेंटकडे बजेट येईल त्या पद्धतीने तुम्हाला याचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये दिले जातात. तर हे होती मित्रांनो महाराष्ट्र शासनाची महाराष्ट्र अप्रेंटिसशिप प्रमोशन स्कीम नावाची योजना, ज्यामध्ये तुम्ही महाराष्ट्रामधून जर अप्रेंटिसशिप करत असाल आणि आजही तुमची अप्रेंटिसशिप चालू असेल किंवा तीन जून दोन हजार एकवीसच्या नंतर जरी तुमची अप्रेंटिसशिप झाली असेल तर तुम्हाला नक्कीच याचा फायदा मिळू शकतो. मग आपल्या चॅनलवर डिटेलमध्ये माहितीचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, जसे की रजिस्ट्रेशन कशा पद्धतीने करायचे, इयरली क्लेम कशा पद्धतीने करायचा, मंथली क्लेम कशा पद्धतीने करायचा, डॉक्युमेंट कशा पद्धतीने अपलोड करायचे, याची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपल्या चॅनलवर अपलोड आहे. त्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून कुठली माहिती हवी असल्यास मला नक्की कमेंटद्वारे कळू शकता. आणि हा जर तुमचे मित्र असतील किंवा नातेवाईक असतील किंवा तुमच्या फ्रेंड सर्कलमधले जर असे काही व्यक्ती आहेत ज्यांची अप्रेंटिसशिप ही तीन जून दोन हजार एकवीसच्या नंतर कंप्लीट असेल आणि आज चालू असेल तर या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. त्या व्यतिरिक्त क्लेम जर फॉर्म तुम्हाला जर भरून हवे असेल या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपला नंबर मिळेल, तिथून तुम्ही फक्त व्हॉट्सअपला हाय वगैरे पाठवू शकता, कारण की महाराष्ट्रातील अजून असे खूप सारे विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंत ही योजना पोहोचलेली नाही. म्हणून आपलं एक काम बनतं, जर तुमच्या सर्कलमधील किंवा तुमच्या मित्रमंडळीमध्ये तुमच्या नातेवाईकामध्ये जर कोणी I T I complete केला असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, या स्कीमच्या अंतर्गत फायदा होणार आहे. तर मित्रांनो या व्यतिरिक्त तुम्हाला अजून कुठली माहिती हवी असल्यास तुम्हाला कमेंटद्वारे कळू शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन अपडेटेड माहितीसोबत, तोपर्यंत नमस्कार.